Hi everyone, wellcome back to my channel. Hi, wellcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या लाईव्ह पटपट. हाय, या लाईव्ह पटपट. Welcome back to my channel. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. कसं तुम्हाला? हाय, स्वागत आहे आपलं. कुठून बोलताय सांगा. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. आप कहाँ से हो? महाराष्ट्र से. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला नक्की सांगा कमेंट करून. हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात सांगा. जय भीम सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून सहभागी झालेला आहात नक्की लाईव्हला सांगा. मीच खूप दिवसातून लाईव्हला आले, वेळ नाही मिळाला सो चला या पटपट लाईव्हला. आप कहाँ से हो किशन भैया?
जय भीम, जय भीम. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. या लाईव्ह लाईव्ह पटपट. जी, आप कहाँ से हो? कहाँ से बात कर रहे हो? अच्छा, यूपी से. या लाईव्ह. बरेच सब्जेक्ट घेतले होते चर्चेला पाठीमागच्या वेळी, पण एवढा मोठा गॅप पडला, मलाच लाईव्हला यायला वेळ नाही मिळाला. त्याच्यामुळं खूप गोष्टी राहिल्याच आपल्या बोलायच्या, चर्चा करायच्या. आणि खूप सारे सब्जेक्ट होते की नाही ताई तुम्ही याच्यावरती बोला, याच्यावरती चर्चा करा म्हणून. मलाच वेळ नाही मिळाला त्याच्यावरती बोलायला. विहानचा थोडासा कार्यक्रम होता, एक प्रोग्राम, तर त्याची तयारी करायची होती, त्याच्यामुळं मला लाईव्ह यायला नाही मिळालं. पण चला, आता लाईव्ह आले तर तुम्ही पण या सगळ्यांनी. झालं का जेवण सगळ्यांचं? कुठून बोलताय सांगा, कुठून सहभागी झाला आहात लाईव्हमध्ये? अच्छा, यूपी गोरखपुर से. जी जी जी. खाना हुआ क्या नहीं? Thank you so much, आप आए लाइव में हमारे. अच्छा, ठीक है. आप फर्स्ट टाइम ज्वाइन हुए हो ना भैया लाइव में? अ, कसं होतं, खूप दिवसानंतर जर लाईव्ह आले तर जे नेहमीचे आहेत सगळे <laughs> येणारे त्यांना यायला खूप वेळ लागतो सगळ्यांना. तर बघू, मी वाट बघते जे मग आपले नेहमीचे दादा-ताई आहेत आपले भाऊ-बहीण, तर ते कधी येत आहेत त्याची वाट बघते मी. चला या लाईव्ह पटपट. जोपर्यंत IPL चालू आहे अर्थातच तोपर्यंत सगळ्या स्लॅकच चालतंय लाईव्ह. जास्त छानला रिस्पॉन्स नसतोच. माहिती नाही आज मॅच कोणाची आहे. पण जसं IPL सुरू झालं तसं स्लॅकच चालू असतं लाईव्ह. तर त्याच्यामुळं पण मी संध्याकाळची लाईव्ह येत नाही रात्रीच्या वेळी. हाय. जर तुम्ही नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर लाईक डन करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सपोर्ट करा. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला नक्की सांगा. हाय. पाठीमागचं जे लाईव्ह मी लास्ट घेतलं होतं शेवटचं, त्याच्यानंतर खूप सारे प्रश्न विचारले होते मला, त्याची उत्तरं पण द्यायचे राहिलेत. बघूयात ज्यांनी विचारलेलं ते लाईव्ह आले तर मग मला त्याची उत्तरं देता येतील. मला वाटतं भीम जयंतीचं लाईव्ह झालं होतं, त्याच्यानंतर 2 दिवसच मी कंटिन्यू लाईव्हला होते, त्याच्यानंतर मोठा गॅप पडला. तर <laughs> thank you, thank you so much. चला या लाईव्ह पटपट.
विहानचा नुकताच काल विहानचा विद्यारंभ संस्कार पार पडला. जो 16 संस्कारामध्ये असतो. त्याच्यातला महत्त्वाचा संस्कार विद्यारंभ संस्कार. जसं गर्भाधान संस्कारापासून जे संस्कार आपल्या हिंदू धर्मात असतील किंवा बौद्ध धर्मातही असतील, तर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आहे. जेव्हा मूल लिहायला शिकतं, वाचायला शिकतं किंवा आपण त्याला काहीतरी शिकवायला सुरुवात करतो, तर ते शिक्षणाची सुरुवात खऱ्या अर्थाने ज्या वयापासून होईल, पूर्वी तर ते 3 वर्षानंतर होतं. जुने ज्यावेळेस लोक राजे राजवाडे त्यांच्या काळामध्ये त्यांची मुलं जेव्हा जायची तर ती बऱ्यापैकी 5 वर्षानंतर किंवा 3 वर्षानंतर जायची शिक्षणासाठी बाहेर गुरूंच्या आश्रमामध्ये. परंतु आता काळवेळ परिस्थितीनुसार खूप गोष्टी बदललेल्या आहेत. हल्ली 2.5 वर्षाची झाली की मुलं प्ले ग्रुपला जायला सुरुवात करतात आणि पिढी एवढी फॉरवर्ड निघालेली आहे की अगोदरपासूनच त्यांना सगळ्या गोष्टी शिकवाव्या लागतात. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून विहानचा विद्यारंभ संस्कार केला काल. त्याचे पण व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत आणि त्याच सगळ्या तयारीमध्ये माझे 5-6 दिवस गेले, तर मला लाईव्ह यायला नाही मिळालं. चला या लाईव्ह पटपट. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये सांगा सगळ्यांना. पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान आणि कुठून सहभागी झालाय सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. निरंजन दादांचे खूप प्रश्न होते, ते राहिलेत. आता मी वाट बघते निरंजन दादा कधी येतील लाईव्हला. तर निरंजन दादांचा प्रश्न मला होता, मी ते आल्यानंतर पण पुन्हा त्याचं उत्तर देईन. पण आता जे तुम्ही सगळे पाहताय त्याच्यासाठी पुन्हा एकदा सांगेन. त्यांनी मला प्रश्न विचारला होता की ताई, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, बाबासाहेबांनी हा जो नारा दिला तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा, तो कधी दिला, कुठे दिला, कुठल्या अनुषंगाने दिला होता, कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला विचारल्या होत्या. आणि दिलीप पाटील, हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय सांगा दिलीप दादा? कमेंट्स घेते आणि मध्ये मध्ये चर्चा घेते मग. तर बाबासाहेबांनी हा नारा कुठं दिला तर अहमदनगरमध्ये धोंडीबा साठे नावाचे एक व्यक्ती होते, ते लष्करी छावण्यांमध्ये आचारी म्हणून काम करत होते. सोबत त्याच्या पत्नी सईबाई साठे पण होत्या. आणि त्यावेळेस काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे वातावरण होतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि त्या अनुषंगानं बाबासाहेबांना भेटण्याचा योग आला धोंडीबा साठ्यांचा. ते होते मातंग समाजाचे. आणि बाबासाहेबांना भेटल्यानंतर ते खूप प्रभावित झाले त्यांच्या व्यक्तिमत्वाने, त्यांच्या विचारांनी. आणि त्यांनी त्या लष्करी छावणीमध्ये आचाराचे काम करत होते ते सोडलं, रिझाईन केलं आणि ते त्यांच्या गावी अहमदनगरला गेले आणि त्याच्यानंतर काळाराम मंदिराच्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले. पण ज्यावेळी ते त्यांच्या पत्नीला घेऊन काळाराम मंदिराच्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले, त्यावेळेस त्यांच्या आई धोंडीबा साठ्यांच्या त्या बोलल्या की तुम्ही तुमचा नोकरी धंदा सोडून येऊन ह्या सत्याग्रहामध्ये सहभागी झालेले आहात, तर ते बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत हे आम्हाला कळू द्यात. तर त्यावेळी धोंडीबा साठेंनी आग्रह केला होता. नमस्कार, हाय, नमस्ते नामदेव. तर धोंडीबा साठेंना आग्रह केला की बाबासाहेब, तुम्ही एकदा आमच्या अहमदनगरला या आणि आमच्या मातंग समाजाच्या लोकांना थोडंसं संबोधित करा. मग 1936 साली बाबासाहेब धोंडीबा साठेंच्या आमंत्रणावरून अहमदनगरला गेले होते आणि तिथं मातंग समाजाच्या लोकांना संबोधित करत असताना बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा दिला होता 1936 साली. तर पुन्हा एकदा सांगेन, निरंजन दादा पण येतील तेव्हा त्यांनाही सांगेन की धोंडीबा साठे यांच्याबरोबर जेव्हा अहमदनगरला गेले बाबासाहेब त्यांच्या सांगण्यावरून, तेव्हा तिथं जे मातंग सभा झाली त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी 1936 साली शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा दिला होता. मी साताऱ्यावरून बोलतेय. आणि बरेच प्रश्न होते राहिले, तर अनुत्तरित राहिले. जसे जसे येतील लोक आपले सगळे लाईव्हला नेहमीचे, तसं तसं मी उत्तर सांगत जाईल. चला सर, तुम्ही कुठून बोलताय सांगा. हाय. तर खूप गोष्टी राहिलेल्या आहेत चर्चेच्या. बघूयात आता कशी चर्चा आपली पुढे जाते. नाही, हां, माझं जेवण नाही झालेलं आपण अजून. तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहे का लाईव्हला माझ्या? कुठून बोलताय सांगा? तर माझाच गॅप पडलेला आहे एवढ्या 8 दिवसामध्ये लाईव्हला. तर जे नवीन सगळे आपले चाहते जोडले गेलेले आहेत आपल्या सगळ्या चॅनलला, त्यांची ओळख नाही झालेली आहे. मला वाटतं हे आत्ता जे येतात सगळे ते बऱ्यापैकी नवीन जोडले गेलेले असतील सगळे चाहते. सो मला आता ओळख करून घ्यावी लागेल की तुम्ही कुठून बोलताय सांगा मला. हाय. अच्छा, अहिल्यानगरवरून. अच्छा. चला, स्वागत आहे, तुम्ही आलात, वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर लाईक डन करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. सांगावं लागतं प्रत्येक वेळी नवीन जे येतात त्यांना की लाईक डन करत जा आल्यानंतर. आणि अर्थातच तुम्ही मेसेज केला तर मला समजेल की तुम्ही लाईव्ह आलेला आहात, बोलताय माझ्याशी. नवीन जे सगळे चाहते जोडले गेलेले आहेत त्यांना विनंती आहे माझी की कमेंट करून सांगत जा.
आज कुठलीतरी महत्त्वाची मॅच दिसते IPLची आणि त्यात हॉलिडे पण आहे, सुट्टी कामगार दिनाची. कामगार दिनाच्या अनुषंगानं मला पुन्हा एकदा बोलायचं आहे. आज आहे कामगार दिन. तर त्या अनुषंगानं ह्या सगळ्या गोष्टींची थोडीशी चर्चा करायचीच होती मला. ते आम्ही लोखंडे कुठे राहतात? मी साताऱ्यामध्ये राहते. कुठून सहभागी झालात सांगा. हाय, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. नाही, ऊन, हा ऊन तर आहेच, पण ते दिवसा असतं, रात्रीचं नसतं. उन्हाळा तर खूप वाढलेला आहे, खूप कडक आहे. दीपक भाई, ताई प्रणाम, जय श्रीराम, जय भीम. आता चर्चा फक्त पहलगाम. हा, पहलगामवर चर्चा तर झाली पाहिजे, हे तर आहेच आहे. कारण ज्या गोष्टी घडल्या त्या अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, म्हणजे पूर्ण सगळा विचार केला तर. पण त्याच्यावरती चर्चा आपण कितीही केली तरी एक आहे की त्यावेळी पण मी बोलले होते की परराष्ट्र धोरण आपलं कुठेतरी कमजोर आहे असं म्हणावं लागेल मग. जर अजूनही त्याच्यावरती ॲक्शन घेतली जात नसेल तेवढी पाकिस्तानच्या संबंधित. चला तरी पण आता आहे की सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं आहे. जे काय करार केले असतील त्याच्यावरती कुठेतरी तिथंच थांब, तिथंच थांब मम्मी. ये. शर्ट नाही घातला. सोनू इकडे ये, चल. शर्ट घाल त्याच्यात. तुमच्याकडं पाणी जास्त आहे? नाही हो, <laughs> आमच्याकडे पाण्याचा फार दुष्काळ असतो. सातारा म्हणजे ज्या भागामध्ये आम्ही राहतो इकडं पाण्याची फारशी चांगली व्यवस्था नाही. आता जरा बेटर परिस्थिती आहे, पण पूर्वी पाठीमागच्या एक 8-10 वर्षापूर्वी तर अतिशय खराब परिस्थिती होती पाण्याची. आता थोडीशी बेटर आहे, जे एका टाकीचं पाणी सोडले आहे म्हणून जरा थोडंसं आहे बरी परिस्थिती. हाय नंदकुमार पावसकर, स्वागत आहे तुमचं. काय झालं? तू शर्ट घालून ये जा, टी शर्ट घालून ये आईकडून. तर तरी उन्हाळ्यामध्ये थोडीशी टंचाई भासतेच पाण्याची असं. हाय.
दीपक दादा, तुम्ही कुठे गायब झालात? महत्वाच्या विषय पहलगामवरती चर्चा करायची होती. ज्या गोष्टी घडल्या त्या अतिशय दुर्दैवी घडलेल्या आहेत. जे शहीद झालेले आहेत त्या सगळ्या शहीदांना आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहूयात. आणि हॅलो महेश, कुठून बोलताय सांगा? खूप खूप स्वागत आहे तुमचं युट्यूब लाईव्हमध्ये. सोनू नको यार, कपडे नाही टाकले तू, गंदा दिसतोयस. हाय हाय, खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. बरं नाही वाटत ना बाबी आता. जा शर्ट घालून ये, जा. जा शर्ट घालून ये. हा घेते तुला मी इकडे लाईव्ह मध्ये. शर्ट घालून ये जा. तर कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला नक्की सांगा कमेंट करून. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. दीपक दादांचा आत्ताच मेसेज आला की पहलगामवरती चर्चा करा, पण आज महाराष्ट्र दिन पण आहे. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आज आणि आजचा कामगार दिन म्हणून ओळखला जातो. तर त्याच्यावरती थोडीशी चर्चा करावी. पहलगामवरती तर चर्चा आपण उद्या पण करूया, दुसऱ्या लाईव्ह घेईन मी. तर उद्याचं दुपारचं लाईव्ह मी त्याच्यावरती करेन, पण आजचा दिवस ज्या गोष्टीशी संबंधित आहे त्याच्यावरती थोडी चर्चा करावी असं मला वाटत होतं की खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना कामगारांच्यासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्याच्यावरती आपण बोलूयात का? सगळे या लाईव्हला पटपट, म्हणजे चर्चा करता येईल सगळ्या गोष्टींवरती कामगार दिनाच्या निमित्तानं. आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत आणि आपल्याला सगळ्यांना महाराष्ट्रीयन असल्याचा खूप अभिमान आहे. नो ना बाबी, शर्ट नाही का? चल शर्ट घालून ये.
ये.
Hi, welcome back to my channel. खूप स्वागत आहे तुमचं. हे घे. नको का? गरम होते का?
झोप आली त्याला, झोप आली त्याला. जा.
हे असं असतं. खूप दिवसातून लाईव्ह आली आहे, पण विहानचा काही मूड नाही आहे आज. तो काय मला लाईव्ह फारसा घेऊ देणार नाहीये, तर सॉरी, थांबावं लागेल मला. पण येईन मी लाईव्ह. दीपक दादांनी पण सांगितले की पहलगामवरती चर्चा करूया ताई, तर थोडंसं अभ्यासपूर्ण चर्चा होऊ दे. उद्या दुपारी लाईव्ह घेते, त्याच्यावरती करेल. सो आता थांबते. हो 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 दीपक दादा, मी करेन चर्चा, पण आता विहान उठलाय आणि खूप रडायला लागलाय, तर थोडी अभ्यासपूर्ण चर्चा झाली पाहिजे मलाही असं वाटतं पहलगामवरती. तर मी काय करेन, उद्या किंवा उद्या घेईन मग त्याच्यावरती लाईव्ह.
हा.
आता मला नाही वाटत मला वेळ घेता येईल. हा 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 हा. आपण घेऊया, आपण बोलूयात, आपण चर्चा करूया त्याच्यावर. चला, सॉरी सॉरी. हा, चल चल बोलूया. हं.